हॅलो.
हॅलो, जय टायगर भाऊ.
हॅलो. हां जय
उमेश भाऊ ना?
हो.
अं, भाऊसाहेब गजू बोलतो, फुलारी पानगावून.
हां, बोला ना भैया.
अं, भाऊसाहेब, मी ते काल अं, ह्याला गेलतो चापोली ते कपिलधार पदयात्रा
हो हो हो
नहीं नहीं बाद में जो पूछ के.
चालू झाली ना,
हो.
हाँ, पूछ के कोई खाता नहीं.
त्यासाठी चापोलीला गेलतो आम्ही झेंडा काढायला.
नहीं नहीं, अजिबात
हं.
तर ते तिथं ऐकलं नाव आपलं ॲम्ब्युलन्स दिली म्हणून आपण तिथं,
वैसच करो.
हो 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 हो.
त्याच्याबद्दल तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत पहिल्यांदा.
<chuckles> धन्यवाद, <chuckles> धन्यवाद भैया, धन्यवाद.
<laughs> लय लय मोठं काम केलं असं भैया तुम्ही. लय लय एकदम असं प्रसन्न वाटलं तुम्ही ते काम केलं का की आम्ही चलत जातो इथून पानगावून.
धन्यवाद भाऊ, काही अडचण नाही. हां. बरोबर.
गेले वेळेस आमच्या देखत लोखंडीला ऍक्सिडेंट झालता भाऊ, कमीत कमी अर्धा घंटा एक घंटा आम्हाला गाडी भेटली नव्हती कोणचीच, म्हणजे टाकायला.
बरोबर बरोबर. नाही, बरोबर बरोबर.
लय लय मोठं समाजाचं कार्य केल्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही, काय अडचण नाही भाऊ, काय अडचण नाही.
<laughs> आम्ही आम्ही ह्याच्यासाठी काल फोन केलता आपला ह्यांना खासदार साहेबाला, आपले लातूरचे हम्म काळगे साहेबाला, आपल्या समाजाचे आहेत ना, त्यांना म्हणलं साहेब आज पहिलाच अं, दिवस आहे आणि पाऊस चालू आहे, तर बघा काही सोय होती का रेनकोटची वगैरे ही ते.
हां. बर. हो हो. हो हो हो. हो हो. हां हां.
तर अं, त्या- त्यांच्या तोंडातून बघू करू असं मी म्हणलं साहेब तुमच्यासाठी आम्ही भरपूर कष्ट घेतलेत म्हणलं, फार लोह्यापर्यंत आम्ही मतदारसंघ फिरलाय म्हणलं तुमच्यासाठी.
हां. हां हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
अहो त्यांचं एवढं काम नाही का साहेब? आपण एवढे हा बारके माणसं असून एवढं काम करतो आणि त्यांचं तेवढं काम नाही का करायचं?
बरोबर. बरोबर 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 आहे.
म्हणजे माणसाची करण्याची एक धमक पाहिजे हो.
हं. हं, हं. तू बर हं, हं. बरोबर आहे ना, बरोबर दानच पाहिजे हो.
हा हा, दानच पाहिजे.
हं.
अभिनंदन बर का भाऊ. हं?
ठीक आहे ठीक आहे. Thank you, काय अडचण नाही नाही, काय अडचण नाही भाऊ, आम्ही आहे सोबत कधी बी.
लय मोठं कार्य केलंय. कधी आलात चालतंय, कधी आला तर भेट घेऊ या पानगावला.
हो चालते भाऊ, नंबर सेव्ह करतो हा आपला.
हं?
हो.
नंबर सेव्ह करा पानगावला कधी पण आल्यावर एक फोन करा, आम्ही तुमच्या सेवेत तयार आहेत. हं?
नक्की नक्की नक्की.
हो भाऊ. हं?
हो हो हो.
हो.